नमस्कार मैत्रिणींनो, Kitchen Queen Recipes तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आपल्याला नेहमी पडणारा प्रश्न की सकाळी नाश्त्यासाठी काय करायचं. नेहमी तेच ते शिरा, पोहे, उपीट खाऊन कधीतरी कंटाळा येतोच. मग तुम्ही नाश्त्यासाठी एक वाटी डाळीच्या पिठापासून हा ढोकळा बनवू शकता आणि कमी साहित्यात होतो, झटपट होतो, बनवण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. 15 ते 20 मिनिटांमध्ये आपल्याला तो झटपट बनवायचा आहे. अगदी मार्केटमध्ये मिळतो तसा मऊसूत आणि जाळीदार ढोकळा बनतो. तुम्ही इथे पाहू शकता छान अशी ढोकळ्याला जाळीही पडलेली आहे आणि हा ढोकळा एकदम मऊ लुसलुशीत तोंडात टाकताच विरघळेल अशा पद्धतीने होतो. ढोकळा बनवताना त्या त्या वेळेला मी काही टिप्स सांगितलेल्या आहेत, त्या जर तुम्ही फॉलो केल्या तर तुम्हाला या पद्धतीने ढोकळा नक्कीच बनवता येईल. तुम्ही पहिल्यांदा जरी बनवणार असेल तर तुमचा ढोकळा फसणार नाही. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. एक बाउल इथं मी घेतलेला आहे आणि तुम्ही इथे पाहू शकता एक वाटी मी डाळीचं पीठ घेतलेलं आहे, म्हणजेच बेसन घेतलेलं आहे. त्याच वाटीच्या मापाने पाऊण वाटी दही घ्यायचं आहे. तुम्ही इथे पाहू शकता या वाटीच्या मापाने मी दही घेतलेलं आहे आणि बेसनही त्याच वाटीच्या मापाने घेतलेलं आहे. एक वाटी बेसन असेल तर पाऊण वाटी दही घ्यायचं. तुम्हाला जर दही वापरायचं नसेल तर तुम्ही पाण्यामध्ये हे भिजवू शकता. दही घेताना जास्त आंबट घ्यायचं नाही आणि दही जर घालून ढोकळा बनवला तर त्याची चव छान लागते. थोडासा आंबटपणा ढोकळ्याला हा असावाच. आणि इथे मी 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या थोड्याशा कुटून त्यामध्ये घातलेल्या आहेत. हिरवी मिरची आणि आल्याचे काप तुम्ही ठेचून घालू शकता. मी इथे हिरवी मिरची कट करून घातलेली आहे आणि 2 चमचे साखर मी इथे घातलेली आहे. साखर तुम्हाला गोड कमी अधिक प्रमाणात आवडत असेल तर 1 चमचा साखर घातली तरी चालते. मी 2 चमचे साखर घातलेली आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. इथे मी 1 चमचा मीठ घातलेला आहे. अर्ध्या लिंबूचा रस आपल्याला यामध्ये घालायचा आहे. हे सर्व आपल्याला एकत्रित मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही दह्याऐवजी एक वाटी त्यामध्ये ताकही घेऊ शकता किंवा तुम्ही पाण्यामध्येही हे छान असं मिश्रण भिजवून घेऊ शकता. परंतु ताक किंवा दही वापरल्यानंतर त्याचा जो आंबटपणा आहे तो ढोकळ्याला छान लागतो, म्हणजे ढोकळा चवीचा बनतो. म्हणून ताक किंवा दही वापरून तुम्ही शक्यतो ढोकळा बनवत असताना ताक किंवा दही वापरूनच बनवा. आंबट गोड तिखट चवीचा ढोकळा छान लागतो चवीला. त्यामध्ये मिरची ठेचून घातली तर त्याचीही चव छान लागते, म्हणून मिरची थोडीशी ठेचून घालायची. मी माझी मुलं खातात म्हणून मी मिरची त्यामध्ये ठेचून घातलेली नाही. थोडीशी मिरची पेस्ट करून घातली तरी त्यामध्ये चालू शकतो. तुम्ही इथे पाहू शकता आपल्याला हे आता छान असं बॅटर बनवून घ्यायचं आहे. सर्व एकत्र छान असं मिक्स करून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आपल्याला पाणी तुम्ही इथे पाहू शकता एका वाटीमध्ये पाणी घेतलेलं आहे. पाऊण वाटी दही आहे आणि साधारणतः आपल्याला एक वाटी त्यामध्ये पाणी लागणार आहे. यामध्ये कुठेही गाठी किंवा गुठळ्या राहणार नाहीत अशा पद्धतीने हे पीठ आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. तुम्हाला घाई गडबडीत जर बनवायचं असेल तर तुम्ही मिक्सरच्या भांड्यामध्येही छान असं फिरवून घेऊ शकता, कारण आपल्याला हे बॅटर छान असं फेटून घ्यायचं आहे. चवीनुसार हिंग मी इथे घातलेला आहे. हिंग घातल्यानंतर थोडंसं मिक्स करून घेतलेलं आहे आणि मी याच्या अगोदर ढोकळ्याची रेसिपी अपलोड केलेली, त्यामध्ये तेलाचं प्रमाण दाखवत असताना चमचा व्हिडिओमध्ये दिसला नाही. तुम्ही ते पाहू शकता, हे 2 चमचे तेल आपल्याला घालायचं आहे.
या मापाने मी 2 चमचे तेल यामध्ये घातलेलं आहे. तेल घातल्यानंतर पुन्हा एकदा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही ते पाहू शकता. हे आपल्याला साधारणतः 5 मिनिटांसाठी फेटून घ्यायचं आहे. हे छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. तेल घातल्यानंतर अजून आपल्याला त्यामध्ये सोडा घालायचा आहे, हळद घालायची आहे. तुम्ही ते पाहू शकता मी चिमूटभरच हळद घेतलेली आहे. जास्त जर हळद घेतली तर थोडासा त्याचा कलर चेंज होतो, म्हणून त्यामध्ये किंचितशी हळद घातलेली आहे. आणि तुम्ही जरी थोडीशी जास्त हळद घातली तर हे छान असं फेटून घ्यायचं. हळद त्या मिश्रणामध्ये छान अशी मिक्स झाली पाहिजे, नाहीतर थोडासा ढोकळ्याचा कलर चेंज होतो. आपल्याला बॅटर जे बनवायचं आहे सैलसर बनवायचं आहे, म्हणून पुन्हा मी त्यामध्ये पाणी घातलेलं आहे. साधारणतः 1 वाटी पाणी मी त्यामध्ये घातलेलं आहे आणि पाऊण वाटी दही, असं ते आपल्याला पीठ भिजवण्यासाठी एवढ्या पाण्याची गरज लागलेली आहे. आणि बॅटरची कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकता. अशा पद्धतीने सैलसर ठेवायचं आहे तरच ढोकळा छान असा मऊसूत होतो, छान फुलून येतो. त्यामुळे बॅटरची कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकता. अशा पद्धतीने बॅटरची कन्सिस्टन्सी आपल्याला ठेवायची आहे. हे सर्व छान असं मिक्स करून झालेलं आहे. मी हे साधारणतः 2 ते 3 मिनिटांसाठी छान असं फेटून घेतलेलं. या डब्यामध्ये आपल्याला ढोकळा बनवायचा आहे, त्याला थोडंसं तेल लावायचं आहे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये जर फिरवलं तर पटकन होतं. तुम्ही मिक्सरच्या भांड्यातही फिरवून घेऊ शकता. डब्याला थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे. पीठ भिजण्यासाठी 10 ते 15 मिनिटांसाठी आपल्याला झाकून ठेवायचं आहे. हे सर्व करत आहे तोपर्यंत आपल्याला पाणी गरम करण्यासाठी ठेवायचं आहे, कारण आपण यामध्ये अजून सोडा घातलेला नाही आणि इनो वापरून आपण ढोकळा बनवणार आहे. तुम्ही ते पाहू शकता किंचितसा सोडा घातलेला आहे. तुम्ही जर इनो वापरणार नसेल तर 1 चमचा सोडा यामध्ये घालायचा, परंतु मी ही इनोची एक पुडी संपूर्ण त्यामध्ये घालणार आहे, म्हणून मी किंचितसा सोडा घातलेला आहे. सोड्यामुळेही छान असा ढोकळा फुलून येतो, म्हणून थोडासा घालायचा. इनो जर वापरणार नसाल तर तुम्ही 1 चमचा सोडा त्यामध्ये घालू शकता. सोडा घातल्यानंतर छान असं मिक्स करून घेतलेलं आहे आणि गॅसवरती पाणीही छान असं गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. इनो घालायच्या अगोदर या पाण्याला उकळी आल्यानंतरच आपण इनो त्यामध्ये घालायचा, कारण आपल्याला पटकन मिश्रण नंतर आपल्याला पातेल्यामध्ये ठेवायचं आहे. अजून आपण इनो त्यामध्ये घातलेला नाही. पाणी गरम झाल्यानंतर आपण यामध्ये इनोची पुडी घालणार आहोत. ढोकळा हलका फुलका होण्यासाठी मिश्रण छान असं फेटून घ्यायचं आहे, त्यामुळे जास्त फेटाल तेवढा तुमचा ढोकळा छान असा फुलून येतो. मी 3 ते 4 मिनटं हे मिश्रण छान असं फेटून घेतलेलं आहे आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये इनो घालायचा आहे. तुम्ही ते पाहू शकता 3 ते 4 मिनटं मी हे छान असं बॅटर फेटून घेतलेलं आहे आणि एक इनोची पुडी त्यामध्ये मी संपूर्ण घातलेली आहे. आता इनो घालून झाल्यानंतर 2 चमचे त्यावरती पाणी सोडायचं आहे, म्हणजे इनो छान असा फुलून येईल. आणि आता बॅटरमध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही ते पाहू शकता सर्व एकत्र छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता बॅटर आपलं छान असं फुलून येणार आहे, कारण त्यामध्ये इनो घातलेला आहे.
आणि जे काही मिश्रण फुलून येणार आहे ते इथे छान असं फुलून येतं, पुन्हा ढोकळा फुलून येत नाही. त्यामुळे तुमचं जे बॅटर फुलून येणार आहे, जे काही हलकं फुलकं होणार आहे ते इथंच होतं. तुम्ही इथे पाहू शकता बॅटरची कन्सिस्टन्सी आणि आपलं जे बॅटर आहे ते छान असं फुलूनही आलेलं आहे, कलर पण चेंज झालेला आहे. तुम्ही ते पाहू शकता, कारण छान असं फुललेलं आहे बॅटर. ज्या भांड्यामध्ये ढोकळा बनवायचा आहे त्या भांड्याला तेलही लावून झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने बॅटर पटकन ओतून घ्यायचं आहे. इथे जास्त वेळ तुम्ही थांबायचं नाही, कारण जोपर्यंत त्यामध्ये इनो घातलेला आहे, बॅटर फुलते तोपर्यंतच त्याला वाफ लागणं गरजेचं आहे. म्हणजे ढोकळा आपल्याला वाफेवरती शिजवून घ्यायचा आहे. त्यामुळे ही सगळी प्रोसेस करताना घाई गडबडीत करायची आहे. मी एका भांड्यामध्ये म्हणजे त्या डब्यामध्ये हे सर्व मिश्रण असं काढून घेतलेलं आहे. तुम्ही ते पाहू शकता. एका वाटीचा आपण ढोकळा बनवत आहोत, एक वाटी बेसनपासून. हे जे ढोकळ्याचं मिश्रण आहे त्याचा जो डब्बा आहे त्या डब्यामध्ये मिश्रण घातलेलं आहे तो टॅप करायचा नाही, थोडंसं एकसारखं पसरून फक्त घ्यायचं आहे, कारण ढोकळ्याचं जे मिश्रण फुललेलं आहे ते तसंच राहू द्यायचं आहे. पाण्यालाही छान उकळी आलेली आहे, तुम्ही ते पाहू शकता. आता झाकण ठेवून 15 ते 20 मिनिटांसाठी हा ढोकळा आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. एक वाटीचा ढोकळा शिजण्यासाठी 15 ते 20 मिनिटं लागतात. तुम्ही ते पाहू शकता. मी सुरुवातीला चेक करून पाहिलेला आहे ढोकळा झालेला आहे की नाही, आणि तुम्हाला पण चेक करून दाखवते. थोडंसं वाफ आलेली आहे, चाकूला कोणतंही मिश्रण चिकटलेलं नाही, म्हणजे आपला ढोकळा छान असा झालेला आहे. आता आपल्याला इथे गॅस बंद करायचा आहे. 15 ते 20 मिनिटं लागलेली आहेत आणि ढोकळा आपला छान असा तयार झालेला आहे. ढोकळा थंड होतोय तोपर्यंत आपल्याला ढोकळ्यासाठी जी फोडणी लागणार आहे ती करून घ्यायची आहे. एक लहानसं पातेलं ठेवलेलं आहे, त्यामध्ये आपण फोडणी करून घेऊया. एक चमचा त्यामध्ये तेल घातलेलं आहे. तेल छान असं गरम होऊ द्यायचं आहे. त्यानंतर अर्धा चमचा त्यामध्ये मोहरी घातलेली आहे, तुम्ही ते पाहू शकता. मोहरी छान अशी तडतडल्यानंतर अर्धा चमचा त्यामध्ये जिरे घालायचे आहेत. तेल थोडंसं गरम झालं नव्हतं म्हणून गॅस परत मी मोठा केलेला आहे. आणि त्यामध्ये 4 ते 5 कढीपत्त्याची पानं घातलेली आहेत. थोडासा आपल्याला त्यामध्ये हिंगही घालायचा आहे. 2 मिरच्या मी त्यामध्ये कट करून घातलेल्या आहेत. आणि आपल्याला फोडणीमध्ये थोडासा हिंग पण घालायचा आहे. हिंगामुळं ढोकळ्याला छान अशी चव येते. आपण ढोकळ्यात पण घातलेला आहे आणि इथे फोडणीत पण थोडासा हिंग घालायचा. फोडणी छान अशी चविष्ट लागते म्हणून थोडासा हिंग घालायचा. तुम्ही इथे पाहू शकता थोडीशी फोडणी आपली तयार झालेली आहे. यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे आणि तुमच्या चवीनुसार तुम्ही साखर कमी अधिक घेऊ शकता. अर्धा कप त्यामध्ये पाणी घातलेलं आहे आणि 2 ते 3 चमचे त्यामध्ये साखर घालायची आहे. मग साखर तुम्ही चवीनुसार कमी अधिक घेऊ शकता.
या पाण्याला छान अशी उकळी येऊ द्यायची आहे आणि नंतर आपल्याला गॅस बंद करायचा आहे. साखर विरघळल्यानंतर आपल्याला ढोकळ्यासाठी जे पाणी फोडणीचं पाणी पाहिजे ते तयार झालेलं आहे. तुम्ही ते पाहू शकता, पाण्याला छान अशी उकळी आलेली आहे आणि साखर विरघळलेली आहे. मग आपण आता इथे गॅस बंद करायचा. ढोकळाही आपला थोडासा थंड झालेला आहे. गरम असताना तुम्ही ढोकळा काढला तर तुटण्याची शक्यता असते. तुम्ही ते पाहू शकता, कॅमेऱ्यामध्ये थोडंसं दिसलेलं नाही म्हणून मी साईडला घेतलेलं आहे आणि आपल्याला ढोकळा हा साईडला करून घ्यायचा आहे. थोडंसं टॅप केलं आणि ढोकळा अलगद असा काढून घेतलेला आहे. तुम्ही ते पाहू शकता, एकदम जाळीदार असा ढोकळा आपला झालेला आहे आणि मऊसूत असा ढोकळा झालेला आहे. ढोकळा बनवायला खूप सोपा आहे. एक 2-3 टिप्स आहे, त्या महत्त्वाच्या टिप्स जर तुम्ही फॉलो केल्या तर प्रत्येकाला ढोकळा सहजरित्या जमेल. तुम्हाला मी ढोकळा कट करून दाखवते किती हलका फुलका आणि मऊसूत असा ढोकळा झालेला आहे आणि ढोकळ्याला जाळीही छान पडलेली आहे. ढोकळा आपण कट करून घेऊया आणि जी फोडणी बनवून घेतलेली ते त्यावरती पसरून घेऊया. तुम्ही ते पाहू शकता. मग तुम्ही लहान मोठ्या आकारामध्ये तो ढोकळा कट करून घेऊ शकता. एकदम मऊसूत हलका फुलका आणि जाळीदार झालेला आहे. हा ढोकळा बनवत असताना इनो न वापरताही तुम्ही ढोकळा बनवू शकता. दही वापरून आणि सोडा वापरूनही ढोकळा बनवला तरी अशाच पद्धतीने ढोकळा होतो. आणि तुम्हाला जर दही वापरायचं नसेल तर तुम्ही पाण्यामध्ये हे पीठ भिजवून घेऊ शकता, तरीही ढोकळा चवीला अप्रतिम लागतो. तुम्ही ते पाहू शकता, इनो वापरून मी ढोकळा बनवलेला आहे. तुम्हाला जर इनो वापरून बनवायचा नसेल तर तुम्ही त्यामध्ये खायचा जो सोडा आहे तो 1 चमचा घाला. एक वाटीचा जर तुम्ही बेसन 1 वाटी घेतला असेल तर 1 चमचा खायचा सोडा घालायचा, ढोकळा अप्रतिम होतो. सोडा जर 1 चमचा त्यामध्ये वापरायचा नसेल तर तुम्हाला फर्मेंटेशन जर करून पीठ ढोकळा बनवायचं असेल तर तुम्ही 7 ते 8 तास अगोदर हे पीठ छान असं ताकामध्ये किंवा दह्यामध्ये भिजवून घेऊ शकता. तशाही पद्धतीने तुम्ही बनवू शकता. तीही रेसिपी मी लवकरच अपलोड करीन. ढोकळा साईडला डब्यातून काढल्यानंतर त्यावरती अशी फोडणी घालून घ्यायची आहे. छान अशी फोडणी पसरून घ्यायची आणि तुम्ही मग चटणीसोबत हा ढोकळा खाऊ शकता, सॉससोबत खाऊ शकता. तुम्हाला जसा आवडतो त्या पद्धतीने तुम्ही ढोकळा खाऊ शकता. ओलं खोबरं जर थोडंसं किसून त्यावरती घातलं तरी ते खूप छान लागतं. मी थोडीशी कोथिंबीर त्यावरून घातलेली आहे. तुम्ही ते पाहू शकता, ढोकळ्याला छान अशी जाळी पडलेली आहे. अगदी मार्केटमधून आपण जसा ढोकळा आणतो तसा जाळीदार ढोकळा झालेला आहे आणि आपण त्यामध्ये कोणताही फूड कलर वापरलेला नाही. मी सांगितलेल्या प्रमाणात एकदम अचूक प्रमाण वापरून जर तुम्ही ढोकळा बनवला तर अगदी सुरुवातीला किंवा पहिल्यांदाच जरी ढोकळा तुम्ही बनवणार असेल तरी तुम्हालाही ढोकळा नक्कीच जमणार. फक्त मी जे प्रमाण सांगितलेलं आहे त्या प्रमाणात ढोकळा बनवा, प्रत्येकाला ढोकळा जमेल अशी सोप्या पद्धतीने मी रेसिपी सांगितलेली आहे. ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा.